हॅलो फ्रेंड्स, आज मी घेऊन आले आहे लग्न समारंभासाठी घालण्यासाठी एकदम शाही, रॉयल आणि लक्ष वेधून घेणाऱ्या भारी वर्कच्या डार्क शेड साड्या. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला कोणता रंग आवडतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिल्यांदा बघूया या साड्यांच्या फॅब्रिकबद्दल. या आहेत लेटेस्ट मँगो प्रीमियम बॉर्डर असलेल्या लेहरिया पॅटर्न हेवी वर्क साड्या. यात तुम्हाला दिसतंय ते सुंदर जाड आणि उठावदार झरी एम्ब्रॉयडरी वर्क आणि त्यावर फुल शॅडो स्टोन क्रिस्टल्स, जे लाईट लागल्यावर जबरदस्त चमक दाखवतात. पूर्ण साडीवर हा प्रीमियम क्रिस्टल वर्क आहे, म्हणजे चालताना, बसताना, उठताना प्रत्येक हालचालीत ही साडी तुमचा रॉयल व्यक्तिमत्व उठावदार दाखवेल. या साड्या तुम्हाला मिळतात डार्क रॉयल शेड्समध्ये. Bottle green, wine, maroon, deep blue, purple असे गॉर्जियस रंग, जे रात्रीच्या कार्यक्रमात, रिसेप्शनला किंवा लग्नाच्या वेळेवर एकदम आकर्षक दिसतात. ब्लाऊजबद्दल सांगायचं झालं तर प्रीमियम डिझायनर ब्लाऊज या साडीसोबत मिळतं. बॅक साईडवर देखील शॅडो स्टोन वर्क आणि झरी एम्ब्रॉयडरी आहे. त्यामुळे ब्लाऊज आणि साडी दोन्ही परफेक्टली मॅच होतात आणि कम्प्लीट भारी लुक देतात. या साड्या दिसायला भरपूर हेवी आहेत, पण घालायला कम्फर्टेबल. एकदा नेसल्यावर लोक तुमचा लुक लक्षात ठेवतात, म्हणजेच कॅमेरावर, स्टेजवर, फोटोंमध्ये हायलाईट होण्याची फुल गॅरंटी आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची म्हणजे किंमत. इतक्या शायनी आणि प्रीमियम दिसणाऱ्या या साड्या मिळतात फक्त पंधराशेमध्ये. तर तुम्हाला कोणता रंग सर्वात जास्त आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करून तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच सुंदर कलेक्शन पाहायला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.